जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत करतो तुमचं Ashtavinayak Agro Tech या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, सोयाबीनमधील महत्त्वाची समस्या म्हणजे की जी पाने सोयाबीनची जी पाने आहेत ते पिवळी पडत असतात. ज्यावेळेस आपण तणनाशकाची फवारणी करत असतो त्यावेळेस आपल्याला सोयाबीनची पाने त्यामध्ये पिवळी पडत असतात. ज्यामध्ये अनेक वेळेस सोयाबीनमध्ये येलो मोझॅक व्हायरस सर्वांनाच माहीत आहे असेल की सोयाबीनमध्ये येलो मोझॅक व्हायरस हा त्यामध्ये जाणवत असतो. त्याच्यामध्ये काय होतं असतं की जे काही सोयाबीनचे पानं आहेत हे त्यामध्ये पाने गोळा होऊन पिवळसर पडली जातात आणि त्याच्यामुळं काय होतं की जे काही सोयाबीनचं झाड आहे त्या झाडाला सोयाबीनला त्या झाडाला सोयाबीनला शेंगा परिणामी कमी लागतात आणि त्यामुळे तो जर व्हायरस एखाद्या झाडावर आला तर बाकी आजूबाजूच्या झाडावर सुद्धा पिवळी व्हायरस येण्याची दाट शक्यता असते. हा जो काही व्हायरस आहे, हा जो काही सोयाबीनमधील पिवळेपणा आहे किंवा तुमचं कोणतंही पीक असो त्यामध्ये जो काही पिवळेपणा आहे हा पिवळेपणा घालवण्यासाठी एकदम जबरदस्त घरगुती उपाय आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यासाठी तुम्हाला एक रुपयासुद्धा खर्च करावा लागणार नाही. ज्या काही दोन गोष्टी लागणार आहेत त्या दोन्ही गोष्टी प्रत्येक शेतकऱ्याच्या घरी उपलब्ध असतात. त्यामुळे हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती जे कोणी शेतकरी बांधव नवीन असतील तर त्यांनी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर शेतकरी मित्रांनो, जो काही पिवळेपणा सोयाबीनमधील घालवायचा आहे त्याच्यासाठी दोन गोष्टी आपल्याला लागणार आहेत. त्यामध्ये त्या दोन गोष्टी म्हणजे एक गोमूत्र आणि दुसरं दूध. ह्या दोन गोष्टीचा वापर करून जो काही आपल्या सोयाबीन पिकातील पिवळेपणा आहे हा घालवायचा आहे. याने तुम्ही कोणत्याही पिकातील पिवळेपणा घालवण्यासाठी हा उपाय करू शकता. म्हणजे हा उपाय फक्त सोयाबीन पिकासाठी हेच नाही, तर तुमचे कोणतेही पीक असू द्या, त्यामध्ये मिरची असो, टोमॅटो असो, कापूस असो किंवा मूग, उडीद, भुईमूग अशा कोणत्याही पिकामध्ये, सर्व पिकामध्ये हा उपाय तुम्ही करू शकता. आणि तुम्ही अवश्य स्प्रे एकदा घेऊन पहा, तुम्हाला जबरदस्त नक्कीच रिझल्ट मिळेल. तर जे काही गोमूत्र आहे हे फवारणीसाठी 15 लिटरच्या पंपासाठी आपल्याला 200 ml गोमूत्र वापरायचे आहे आणि 200 ml त्यामध्ये आपल्याला दुधाचा वापर करायचा आहे. 15 लिटर पंपासाठी दुधाचा वापर करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की दूध हे त्यामध्ये तापवलेलं नसावं. ज्यावेळेस आपण गाईचे दूध काढतो ते दूध त्यामध्ये वापरायचे आहे. दूध हे तापवलेलं नसले पाहिजे, म्हणजे कच्चे दूध त्यामध्ये वापरायचे आहे. गोमूत्र वापरत असताना तुम्ही गावरान गाईचे वापरा किंवा जर्सी गाईचे वापरा, कोणतेही चालेल. आणि दूधही वापरताना गावरान गाईचे वापरा किंवा जर्सी गाईचे वापरा, कोणतेही वापरू शकता, चालेल, त्यामध्ये काही फरक पडणार नाही. फक्त गावरान गाईचे वापरले तर तुम्हाला अजून चांगला रिझल्ट मिळेल आणि जर्सीचे वापरले तर थोडासा कमी प्रमाणात रिझल्ट मिळेल, पण रिझल्ट मात्र नक्की मिळेल, नक्की तुम्हाला मिळेल. आता ही पहिली गोष्ट अनेक शेतकरी म्हणाल की हे जे आपण दूध आणि गोमूत्र वापरणार आहोत याने आपल्या पिकातील पिवळेपणा कसा जाईल. पहिली गोष्ट हे लक्षात घ्या की जे गोमूत्र आहे या गोमूत्रामध्ये आपल्याला सर्वात जास्त त्यामध्ये मायक्रोन्यूट्रंट असतात. मग हे मायक्रोन्यूट्रंटमध्ये झिंक असते, सल्फर असते, त्याचबरोबर मॅग्नेशियम असते, कॅल्शियम असते, फॉस्फरस असते, आयर्न असते, जे काही बाकीचे गण आहेत, नायट्रोजन, त्यामध्ये नायट्रोजनसुद्धा गोमूत्रामध्ये काही प्रमाणात आढळतात. हे जे काही वेगवेगळे घटक आहेत हे पिकाच्या वाढीसाठी गरजेचे असतात आणि हे घटक त्या आपल्या गोमूत्रामध्ये मिळतात. आणि ज्यावेळेस ह्या गोमूत्राची पिकावर फवारणी घेत असतो त्यावेळेस आपलं जे काही पीक आहे त्यामध्ये चांगले प्रकारे वाढण्यास मदत होत असते. दुसरी गोष्ट म्हणजे आपण वापरत आहोत आपण दूध. आता दुधामध्ये सर्वात जास्त सहसा सर्व शेतकऱ्यांना माहीत असेल की जास्त दुधामध्ये जास्त विटामिन्स आणि मिनरल्स उपलब्ध असतात, जास्त प्रमाणात उपलब्ध असतात. आणि हे जे विटामिन मिनरल्स हे ज्या वेळेस आपण पिकाला फवारतो त्यावेळेस पिकाची वाढ त्यामध्ये चांगली होते, पिकाची फुलधारणा वाढते आणि हे जे काही फळाची क्वालिटी हे सर्व त्यामध्ये वाढण्यास मदत होते. त्यासाठी आपण या दोन गोष्टीचा वापर केला असता जे काही आपलं पीक असणार आहे तर ते पीक आपलं जोमदार वाढणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे पिकामध्ये पिवळेपणा असेल तर तो नष्ट होणार आहे. तिसरी गोष्ट म्हणजे की आपले जी फुलसंख्या आहे तर ती वाढण्यास मदत होणार आहे. चौथी गोष्ट म्हणजे जो काही मुळांचा विकास आहे, ज्या वेळेस सर्व गोष्टी आपण पिकाला मिळतात, मुळांचा विकास हा जोमदारपणे होणार आहे. आणि पाचवी एक गोष्ट ज्यावेळेस आपण गोमूत्राची फवारणी करतो त्यावेळेस गोमूत्राची फवारणी केल्यानंतर जो काही पिकामधील रसशोषक कीटक असतात म्हणजे किडे असतात, त्यामध्ये म्हणजे थ्रिप्स असतील, मावा असेल, तुडतुडे असेल किंवा पांढरी माशी असतात, हे त्यामध्ये काही प्रमाणात कंट्रोल करण्यास अत्यंत त्यामध्ये गोमूत्राचा त्यामध्ये होत असतो उपाय वापर होत असतो. त्यामुळे हे फवारणी शेतकरी मित्रांनो नक्की अवश्य घ्या आणि या फवारणीचा तुम्हाला मागील काही दिवसात जर का तुम्ही मागील वर्षी किंवा कधी तुम्ही फवारणी केली असेल, हे फवारणी ज्या शेतकऱ्यांनी फवारणी केली असेल त्या शेतकऱ्यांना या फवारणीचा रिझल्ट कसा आहे हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि ही माहिती आपली आवडली असेल तर लाईक करा, नक्की लाईक करा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून शेजारच्या बेल आयकॉन घंटेला ऑल नोटिफिकेशन करायला विसरू नका. तर भेटूयात पुढील अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.